मित्रांनो, परत एक आज नवीन वास्तव मी तुमच्यासमोर ठेवतोय. ते वास्तव काय आहे तर निवडणुकीचा निकाल उद्या लागणार आहे आणि त्यानंतर एक सर एक सरकार स्थापन होणार आहे. मग ते युतीचं आहे की महाविकास आघाडीचं आहे, याच्यावरती आपण प्रकाश झोत टाकणार आहोत. आणि त्या वेळेला काय काय घटनाक्रम घडतील, काय काय घडू शकते हेही समजू शक हेही आपण समजून घेऊ. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी. मित्रांनो, परत एक आज नवीन वास्तव मी तुमच्यासमोर ठेवतोय. ते वास्तव काय आहे तर निवडणुकीचा निकाल उद्या लागणार आहे आणि त्यानंतर एक सर एक सरकार स्थापन होणार आहे. मग ते युतीचं आहे की महाविकास आघाडीचं आहे, याच्यावरती आपण प्रकाश झोत टाकणार आहोत. आणि त्या वेळेला काय काय घटनाक्रम घडतील, काय काय घडू शकते हेही समजू शक हेही आपण समजून घेऊ. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण आज चर्चा करतोय की उद्या जो निकाल लागणार आहे त्या निकालासंदर्भात आणि त्या निकालानंतर कोणाचं राज्य स्थापन होईल, महायुतीचं की महाविकास आघाडीचं, हे आज आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी दोन तऱ्हेने तुम्हाला सांगणार आहे. एक तर ज्योतिषशास्त्राच्या हिशोबाने आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जी राजकीय स्थिती आहे, परिस्थिती आहे त्यानुसार. दोन्ही गोष्टीचा मी इथे उल्लेख करतोय. मित्रांनो, ज्योतिषशास्त्राच्या हिशोबाने जर ते बघायला गेलो आपण तर इथे शंभर टक्के महायुतीला यश मिळताना दिसते. खगोलीय शास्त्राप्रमाणे खगोलीय शास्त्राप्रमाणे महायुतीला यश मिळताना दिसते आणि विरोधामध्ये महाविकास आघाडी बसताना दिसते. मित्रांनो, आणि तसंच जर राजकीय आता जी परिस्थिती बघितली, घडामोडी बघितल्या, त्यानुसार सुद्धा आपल्याला महायुतीचं सरकार येताना दिसते. ज्या प्रकारे मतदान झालेलं आहे, ज्या प्रकारे मतदान झालं आहे, ज्या प्रकारे मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे त्याप्रमाणे मित्रांनो, ह्या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर शंभर टक्के महायुतीचं सरकार येताना दिसते. आता ह्याला कारण काय आहे, ह्याला कुठल्या गोष्टी जमेच्या आहेत हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. जर महायुतीचं सरकार येणार असेल तर जमेच्या गोष्टी कुठल्या आहेत, तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, खोटेपणा अगदी वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला, तो काय झाला, उघड पडला. तो काय होता खोटेपणा, तर संविधान बचाव, लोकतंत्र बचाव ह्या गोष्टीमुळे ज्यांना आपल्या आरक्षणाबद्दल भीती होती, म्हणजे आपलं जे आरक्षण त्यांना मिळालेलं आहे, लाभ मिळतोय, लाभार्थी आहेत, त्यांच्या मनात एक भीती निर्माण झाली होती. आता हे लाभार्थी कोण आहेत, तर बहुसंख्यक आहेत ते दलित आहेत. दलितांच्या मनात हा प्रश्न निर्माण झाला होता. आणि बौद्ध, दलित, बौद्ध आणि दलित, म्हणजे दलित हा समाज जो आहे एक हिंदू आहे आणि त्यानंतर बौद्धसुद्धा झालेले आहेत, त्या दलितामधून बाहेर पडून बौद्ध, तर त्या बौद्धांनासुद्धा मिळते या आरक्षणाचे लाभ. मित्रांनो, त्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला होता. आणखीन एक गोष्ट तिथे फॅक्टर होता, तो म्हणजे मराठा आरक्षण. मराठा आरक्षण ज्या प्रकारे ज्या प्रकारे त्या मराठा आरक्षणाला फुगवलं होतं, त्याचे फुगे फुगवले होते, त्या फुग्यांमधली हवा निघून गेलेली आहे. मित्रांनो लक्षात घ्या, त्या फुग्यांमधली हवा निघून गेलेली आहे. आणि त्याचमुळे तुम्हाला त्या मनोज जरांगेंनी जे काय जे जे काय त्यांनी विषय मांडले, ज्या ज्या प्रकारे ते अग्रेसिव्ह होत होते, ज्या ज्या प्रकारे ते म्हणत होते की आम्ही अमुक करू, आम्ही तमुक करू, ह्याव करू, त्याव करू, काही करू शकले नाहीत. आम्ही मराठ्यांचे उमेदवार उभे करू आणि त्यांना जिंकून आणू, अमुक बऱ्याचशा गोष्टी त्यांनी अगदी थापा मारल्या, बऱ्याचशा वल्गना केल्या. आणि त्या वल्गनातून महाराष्ट्रातील जनतेला लक्षात आलं, किंबहुना मराठा जो समाज आहे त्या समाजालाही लक्षात आलं. आता जे काय मूठभर त्यांच्यासोबत होते, मूठभर जे त्यांच्यासोबत होते जरांग्यांच्यासोबत, आता हे मूठभर कशासाठी आहेत, तर स्वतःचं राजकीय भवितव्य बनवण्यासाठी. मित्रांनो लक्षात घ्या, हे मूठभर जे त्यांच्यासोबत आहेत ते स्वतःचं राजकीय भवितव्य बनवण्याच्या आशेने त्यांच्यासोबत गेले होते. म्हणजे आपण आमदार बनू, खासदार बनू, अमुक मंत्री बनू, संत्री बनू, हा त्यांचा मानस होता. जे मूठभर त्यांच्यासोबत आजसुद्धा आहेत ते, आणि ज्यांचा आता भ्रमनिरास झाला आहे, त्या मूठभरांमधील जे भ्रमनिरास झाला आहे ते सुद्धा त्यांना सोडून बाहेर पडलेले आहेत. म्हणजे त्या मूठभरांमध्ये सुद्धा काय झालं आहे, असंतोष निर्माण झाला आहे आणि त्यांनी त्यांच्या विरोधात मतदान केलं असेल असंही आपण समजू शकतो. मित्रांनो, हे काय झाले, लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान हे जे काय महत्त्वाचे मुद्दे होते आणि ह्या महत्त्वाच्या मुद्द्यांमध्ये काँग्रेस आणि त्यांच्यासोबत असलेले जे गठबंधनमध्ये होते, म्हणजे आता महाराष्ट्रापुरता विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार आणि उबाठा, शिव उबाठा या दोन पक्षांनी म्हणजे ह्या तीन पक्षांनी, काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिव उबाठा, या तीन पक्षांनी त्याचा फायदा उचलला, त्यांना त्याचा फायदा मिळाला. तिसरी गोष्ट काय लक्षात आली, आणखीन एक गोष्ट लक्षात काय आली जनतेला, की ह्या काळामध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मुसलमान लांबबंद झाले होते. मुसलमान लांबबंद झाले होते, लक्षात घ्या, एकत्र आले होते. म्हणजे नरेंद्र मोदीजींनी सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास हे जे चार चार कलमी कार्यक्रम दिले होते, त्या कार्यक्रमाला त्यांनी धुडकावून लावलं. त्यांनी लाभ घेतला, सबका विकास झाला, म्हणजे त्यांनी आपला विकास करून घेतला, त्यांनी आपला विकास करून घेतला. तुम्ही त्या काळात नरेंद्र मोदीजी यांच्या तोंडातून एक गोष्ट ऐकली असेल, वारंवार ऐकली असेल, पसमांदा मुसलमान, पसमांदा मुसलमान. पसमांदा मुसलमान म्हणजे कोण? दलित, दलित मुसलमान. म्हणजे मित्रांनो, हे मुसलमान जे आहेत ना, भारत भारत भारतामधील, भारतवर्षामधील हे सगळे बाडगे मुसलमान आहेत. हा प्युअर मुसलमान नाही आहेत. कारण जे प्रम प्युअर मुसलमान आहेत ते मुसलमान कुठले आहेत, तर ते गल्फ कंट्रीमधले आहेत, आखाती देशामधले आहेत. इतर ठिकाणी जेवढे मुसलमान आहेत ते सगळे मुसलमान बाटगे आहेत, बाटलेले आहेत, परिवर्तन झालेलं आहे. मग ते कुठल्याही देशात असो किंवा कुठल्याही राज्यात असो मित्रांनो, तरीसुद्धा अशा मुसलमानांनी जे बाटलेले आहेत, ज्यांचं धर्मपरिवर्तन झालेलं आहे, अशा मुसलमानांनी सुद्धा काय केलं, मोदींच्या विरोधात मतदान केलं. बघा मित्रांनो, म्हणजे लाभ घेतला, फायदे उचललेत, आपला मतलब साधला, पण मोदींच्या विरोधात मतदान केलं. कारण त्यांच्या डोक्यात फक्त एकच गोष्ट आहे, ती म्हणजे इस्लामिकरण. त्यांच्या डोक्यात एकच गोष्ट आहे, ती म्हणजे इस्लामीकरण, गज गजवा हिंद, पूर्ण जगाला मुस्लिम बनवणं. फक्त भारतालाच नव्हे मित्रांनो, पूर्ण जगाला. या पृथ्वी तलावरती आणखीन अन्य कुठला धर्म असू नये, एकच धर्म असावा, तो मुस्लिम. आता ही गोष्टसुद्धा काय झाली, उघड पडली, जगासमोर आली, आपल्या महाराष्ट्रातील नागरिकांसमोर आली, देशासमोर आली, जगासमोर आली. पण आपण विषय करतोय महाराष्ट्राच्या निवडणुकीबद्दल, म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या सुद्धा लक्षात आलं की आपण मूर्खपणा केलेला आहे, आपण चूक केलेली आहे आणि त्याचे परिणाम आपण भोगू शकतो. मित्रांनो, त्याबरोबर ख्रिश्चन हे सुद्धा लांबबंद झाले होते. ख्रिश्चन, कारण त्यांचा जो ईसाई धर्म आहे, ख्रिश्चन धर्म आहे, त्यांचासुद्धा उद्देश तोच आहे. पुऱ्या पृथ्वीवरती पुऱ्या पृथ्वीवरती पुऱ्या जगामध्ये फक्त ईसाई धर्म असावा. इस्लामिक ध धर्मवाले इस्लामिक धर्म करायला बघतायत आणि ईसाई धर्मवाले ईसाई धर्म करायला बघतायत. म्हणजे ह्या पुऱ्या जगावरती आपलं साम्राज्य. मित्रांनो, हे जे काय तथाकथित धर्म आहेत ना, हे सगळे राजकीय दृष्ट्या धर्म आहेत. हे राजकीय दृष्ट्या धर्म आहेत, ते धर्म म्हणून धर्म नाही आहेत, ते राजकीय दृष्ट्या धर्म आहेत. भले हिंदू धर्मसुद्धा आहे, हा सुद्धा राजकीय दृष्ट्या आहे. धर्म एकच आहे, तो म्हणजे सनातन. आता हे जर समजून घ्यायचं असेल तुम्हाला तर सनातनी वास्तव ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर जा आणि तिथले व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल सनातन काय आहे. त्याच्यावरती मी विस्तृत माहिती टाकलेली आहे. तिथली तिथले व्हिडिओ बघा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, तुमचे विच माझे विचार पडत असेल लाईक करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी सनातनी वास्तवची गोष्ट सांगतोय, त्या चॅनलची गोष्ट सांगतोय. असो मित्रांनो, तर हे फॅक्टर होते. काय होते तर मुसलमान लांबबंद झालेत, ख्रिश्चन ईसाई लांबबंद झालेत. ही गोष्ट ज्यावेळी हिंदूंच्या लक्षात आली हिंदूंच्या लक्षात आली मग ते बौद्ध असो, मग ते दलित असो, मग ते एस टी एस सी असो किंवा ते आदिवासी समाजाचे असो, त्यांच्या लक्षात आलं आपल्या हिंदूंमध्ये फूट पाडली जाते, आपल्या हिंदूंमध्ये फूट पाडली जाते आणि त्याचा लाभ हे उठवत आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ही गोष्ट या हिंदूंच्या लक्षात आली. आणि तो नारा जो दिला होता, एक रहोगे तो नेक रहोगे, बटोगे तो कटोगे, त्याचाही परिणाम झाला, त्याचाही परिणाम ह्या निवडणुकीमध्ये झालेला आहे. आता आणखीन एक गोष्ट प्रभावशाली ठरली, ती म्हणजे योगी आदित्यनाथ यांनी दिलेला तो नारा, एक रहोगे तो नेक रहोगे, बटोगे तो कटोगे, ही याचाही प्रभाव राहिला. आणखीन एक गोष्ट मित्रांनो, हरियाणाचा जो निकाल लागला त्या निकालात निकालातून सुद्धा ही गोष्ट निदर्शनात आली की किसान जवान यांचा जो तिथे हे केला होता, आगडोंब उसळला होता, तो आगडोंब नव्हता, तो फक्त एक दिखावा होता, तो एक फुगा फुगवला होता, तोही लक्षात आला.
मित्रांनो, आता ह्या झाल्या परिस्थिती, ह्या झाल्या लोकसभेची जी परिस्थिती आहे, त्यानंतर काही गोष्टी लक्षात आल्या त्याचा परिणाम. आता सरकारने काय केलं, सरकारने काय ज्या योजना आणल्या, शेतकऱ्यांसाठी आणल्या, लाडकी बहीण योजना आणली, अगदी युवकांसाठी त्यांनी योजना आणल्यात, अनेक योजना त्यांनी आणल्या, त्या योजनेचा सुद्धा प्रभाव पडलेला आहे. शेतकऱ्यांना वीज माफ केली, परत शेतकऱ्यांना चोवीस तास वीज मिळेल याचे प्रयत्न सुरू केले आणि सोलार ऊर्जा निर्मितीच्या दिशेने वाटचाल सुरुवात केली सरकारने. मित्रांनो, हेही जनतेला समजायला लागलं, दिसायला लागलं. म्हणजे विकासाची कामं होत आहेत. अटल सेतू हा पूर्णत्वास आला, परत मेट्रो किंवा तो समृद्धी महामार्ग, असे अनेक योजना पूर्णत्वास आले, जे महाविकास आघाडीच्या काळात ह्या महाविकास आघाडीने ते बंद केले होते, ते स्थगित केले होते. अशा सगळ्या योजना काय आल्या, पूर्णत्वास आल्या. ह्याचाही परिणाम ह्या निकालावरती होणार आहे. आणि हे सर्व जर ह्या सर्व गोष्टीच्या परिप्रेक्ष्यामध्ये जर आपण बघितलं, ह्या सर्व गोष्टींना आपण जर समोर घेऊन ठेवून बघितलं तर आपल्या लक्षात येईल की हे युती सरकार हे शंभर टक्के सरकार स्थापन करते. मित्रांनो लक्षात घ्या, युती सरकार येते हे शंभर टक्के काळ्या दगडावरची रेख आहे. मी तुम्हाला एक्झॅक्ट पोल सांगतोय, एक्झिट नाही, एक्झॅक्ट म्हणजे परफेक्ट हा पोल सांगतोय. आणि जर तुम्ही ग्रहस्थिती बघितली, त्या ग्रहस्थितीनुसार जर आपण एकनाथ शिंदे यांच्या यांच्या नेतृत्वाखाली हे निवडणूक लढवलेली आहे, त्याचाही परिणाम युतीला मिळणार आहे. ग्रहस्थितीनुसार एकनाथ शिंदे यांचे ग्रह मजबूत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली, त्याचाही फायदा मिळणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे एकंदरीत परत युतीचं जर आपण हे बघितलं, युती हे तीन त्या आघाड्यांचं, तीन पक्षांचं एकत्र येऊन ती युती महायुती झाली होती आणि त्यांच्यासोबत आणखी असलेले अन्य पक्ष यांचा जर विचार केला आणि जर आपण ग्रहमान बघितला तर त्या ग्रहमानानुसार सुद्धा युती सरकार येऊ शकते. मित्रांनो लक्षात घ्या, पण इथे एक थोडासा मी ट्विस्ट देतोय. मित्रांनो लक्षात घ्या, सरकार स्थापन होईल सरकार स्थापन होईल, पण जर ते काठावरचं असेल सरकार, म्हणजे तिथे अजितदादा पवार यांचीसुद्धा गरज असेल तर कदाचित पुढे जाऊन जी गडबड होणार आहे ती मी पुढच्या भागात तुमच्यासमोर ठेवेन. होऊ शकते अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. मी ती ही गोष्ट कशावरून सांगतोय तर ग्रहस्थितीनुसार, ग्रहस्थितीनुसार मी सांगतोय, ती एक शक्यता निर्माण होऊ शकते. मित्रांनो लक्षात घ्या. आता आपण एक्झॅक्ट किती येऊ शकतात, किती अंक मिळू शकतात, युतीला किती अंक मिळू शकतात, किती संख्या येऊ शकतात, किती संख्येने त्यांचे आमदार निवडून येऊ शकतात, युतीचा म्हणतोय. तर माझ्या मते जे काय राजकीय पर हे आहे स्थिती आहे, जी राजकीय स्थिती आहे, परिस्थिती आहे त्यानुसार आणि खगोलीय स्थितीनुसार म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार जर बघितलं, लोकांना समोर ठेवून जर अभ्यास केला, विचार केला, परीक्षण केलं, निरीक्षण केलं तर महायुतीला महायुतीला एकशे, तुम्हाला काय वाटते किती येऊ शकतात, तुम्हाला काय वाटते किती येऊ शकतात? माझ्या मते एकशे पंचावन्नच्या आसपास, कमीत कमी पंचावन्न पन्नास कमीत कमी, म्हणजे काठावरचा. असं का म्हणतो, बहुमताला एकशे चव्वेचाळीस की पंचेचाळीस हवे आहेत, तर ते काठावरचं म्हणजे पाच दहा उमेदवार जास्त असतील. मित्रांनो लक्षात घ्या, जर ग्रहाची स्थिती बघितली तर, जर ती स्थिती बघितली तर म्हणजे आता त्यावेळेला आणि त्यावेळी ज्यावेळी ह्या प्रचार दौरे होत होते, प्रचारसभा होत होते, ह्या सर्व गोष्टीची जर विचार केला तर आणि विरोधक आणि म्हणजे दोन्ही एकमेकांचे विरोधक एकमेकांवरती ज्या ज्या प्रकारे आरोप लावत होते, ज्या ज्या प्रकारे आपली वक्तव्य करत होते, ह्या सर्व गोष्टीचा जर कुठेतरी इकडे तिकडे परिणाम झाला असेल जनमानसाच्या मनावरती, कळलं का मित्रांनो, तर एकशे पन्नास ते एकशे पंचावन्नच्या आसपास महायुतीला मतदान हे उमेदवार मिळू शकतील. आता जर महायुतीमध्ये आपण फोड केली, विभाजन केलं तर भाजपाला किती मतदान मिळेल? जर एकशे पंचेचाळीस एकशे पं पन्नास ते एकशे पंचावन्न आपण आकडा पकडला तर तर माझ्या मते पण एक नाईंटी फाय ते एकशे पाच, एकशे दहा, लक्षात घ्या किती, एकशे पाच ते एकशे दहा. आणि जर एकशे पाच सॉरी एकशे दहा नाही, नाईन पंच्याण्णव ते एकशे पाच हा आकडा त्यांना मिळू शकतो. आणि त्याबरोबर जर आपण एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेनेचा विचार केला तर पस्तीस ते चाळीस, म्हणजे एकशे पाच जर भाजपाचे झाले तर कदाचित पस्तीस असतील, म्हणजे चाळीस झाले. आणि दहा ते दहा ते पंधरा अजितदादा पवार यांचे, असं करून तो काठातील काठावरचं त्यांचं सरकार येऊ शकते, दहा ते पंधरा. हा झाला एक एक बाजू. आता दुसरी बाजू सांगतो तुम्हाला मी. जे काय मी वर्णन केलेलं आहे, ज्या प्रकारे लोकसभेचे जे परिणाम आलेत, निकाल आले, त्यानंतर जे सत्य बाहेर आलं, जे वास्तव बाहेर आलं आणि त्यानंतर महाराष्ट्रातील जनता सजग झाली आहे. महाराष्ट्रातील जनता सजग झाली, ज्यांची दिशाभूल झाली होती, ते दिशाहीन झाले होते, असे मतदार, अशा मतदारांनी जर जे मतदान केलं असेल, ज्या प्रकारे याची टक्केवारी आलेली आहे, ज्या प्रकारे या निवडणुकीमध्ये टक्केवारी आलेली आहे मतदानाची, त्या मतदानाच्या टक्केवारीनुसार जर विचार केला तर माझ्या मते युतीला कमीत कमी एकशे सत्तर ते दोनशेच्या पुढे, महायुतीला एकशे सत्तर ते दोनशेच्या पुढे मतदान होऊ शकते, त्यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात. मी हे कशा दृष्टीवर सांगतोय तर राजकीय परिस्थितीनुसार सांगतोय. ती परिस्थितीचं अवलोकन केल्यानंतर, त्याचा विचार केला, निरीक्षण केल्यानंतर एकशे सत्तरच्या पुढे म्हणजे एकशे पंच्याहत्तर ते दोनशे किंवा दोनशेच्या पुढे दोनशे पाच वगैरे वगैरे दोनशेसुद्धा क्रॉस करू शकतात. मित्रांनो, तरीसुद्धा एवढं झाल्यानंतरसुद्धा सरकार कुठलंही येऊन दे, ते पाच वर्षाची कालावधी पूर्ण करू शकणार नाही.
याच्यामध्ये याच्याबद्दल मी कालच्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. पाच वर्ष पूर्ण करू शकणार नाही याचा मी कालच्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. तरीसुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये शक्यता काय आहे ते सांगेन. दोन शक्यता आहेत. एक शक्यता काय आहे, जर काठावरती नंबर मिळालेत तर हे सरकार, युती सरकार कोसळेल आणि एक परत एक गोष्ट निर्माण होईल महाराष्ट्रामध्ये. ती गोष्ट काय निर्माण होईल, काय परिणाम होतील, किंवा जर युती सरकार आलं आणि ते स्थिर राहिलं तरीसुद्धा ते पाच वर्ष पूर्ण का करू शकणार नाही, याचं उत्तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईन. मित्रांनो, लक्षात आलं का? मी Exact poll तुम्हाला सांगितलेलं आहे. एक्झॅक्ट परफेक्ट तेवढे यायलाच हवेत. आता हा माझा अनुमान आहे, पण मी एक्झॅक्ट का म्हणतोय, कारण ज्याप्रमाणे ज्योतिषशास्त्राचा माझा अभ्यास आहे आणि ज्याप्रमाणे हे जे अवलोकन केलं आहे मी राजकीय परिस्थितीचं, त्यानुसार तुमच्यासमोर हा विषय मांडलेला आहे. आता उद्या निकाल लागतील, त्याचे परिणाम येतील, निकाल लागेल आणि त्याचे परिणाम येतील. ते परिणाम आल्यानंतर दूध का दूध और पाणी का पाणी हे होणारच आहे. मित्रांनो, तुर्तास आपण उद्याची वाट बघू. उद्या काय होईल, काय घडेल, कोणाच्या बाजूने जनतेने कौल दिला आहे आणि तो किती प्रमाणात आहे, कशा प्रमाणात आहे तेही समजून येईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? मी जे आकडे सांगितलेत तुमचे आकडे काय आहेत? कुठलं सरकार म्हणजे कुठली आघाडी, युती की महाविकास आघाडी सरकार स्थापन करेल, तुम्हाला काय वाटते? तुम्ही आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, लिहा. वास्तवावर बोलु काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.